मित्रांनो, आता पुणे ते नांदेडचा प्रवास होणार अधिक वेगवान आणि आरामदायक, कारण महाराष्ट्रात येते आणखी एक वंदे भारत एक्सप्रेस. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पुणे नांदेड वंदे भारत एक्सप्रेस बद्दल. ही गाडी केव्हा सुरू होणार, कुठे थांबणार आणि प्रवासाचा वेळ किती कमी होईल, या सर्वांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी शान आणि तुम्ही पाहत आहात TrainLoversIM. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार ही वंदे भारत एक्सप्रेस डिसेंबर दोन हजार पंचवीस किंवा जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये सुरू होऊ शकते. सध्या या गाडीचे मार्ग आणि थांब्याचे अंतिम नियोजन सुरू आहे. ही ट्रेन पुणे दोनकोड लाईन, अहिल्यानगर, परभणी या मार्गे नांदेड असा धावणार असल्याची शक्यता आहे. पुणे ते नांदेड हे अंदाजे पाचशे साठ किलोमीटरचे अंतर ही गाडी साधारण सात ते आठ तासात पूर्ण करेल. सध्या पुणे ते नांदेड या प्रवासाला दहा ते अकरा तास लागतात, पण वंदे भारतमुळे वेळ तीन तासांनी कमी होईल. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र यांच्यातील प्रवास जलद होईल आणि यामुळे विद्यार्थी, व्यापारी आणि प्रवासी यांना मोठा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही बातमी कशी वाटली आणि तुम्हाला वाटतं का ही ट्रेन लवकर सुरू व्हावी? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि अशाच रेल्वे अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.